तक्षशिला विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. उल्हासनगर चार सुभाष टेकडी तक्षशिला विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शाळेतील अनेक फलक प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगतील अशा प्रकारे सजवले गेले. विविध देशभक्तीपर गीतांनी हा उत्सव अधिक रंगतदार करण्यात आला. तर पटांगणावर राष्ट्रध्वजाची सुरेख रांगोळी काढून फुले व फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. सोबतच शाळेच्या बँड विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत तालबद्ध रीतीने गायले. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचा, मान्यवरांचा, शिक्षक व शिक्षिका यांचा सत्कार करण्यात आला.
तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त मला असं सांगावंसं वाटतं की तेव्हा की भारताला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं आणि संविधान लागू झालेलं नव्हतं, तर त्याच्या अगोदरचा कालखंड आपल्या भारतामध्ये असा होता की शिळेखाली हात होता, शिळेखाली हात होता तरी नाही फोडला हंबरडा, किती जन्माची कैस कुणी निर्मिला हा कोंडवाडा. म्हणजे अशा प्रकारची तत्कालीन सामाजिक स्थिती होती. परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालं आणि त्यामुळे की जो राजा म्हणजे परंपरेने परंपरेने किंवा घराणेशाहीने जो राजा निर्माण होता, तर ती जी पद्धत जी होती तर ती पद्धत आता बंद पडली आणि लोकांमधूनच आता राजा किंवा खासदार, मंत्री वगैरे ते निर्माण होत आहेत. तर अशा या मंगलप्रसंगी मी आमच्या संस्थेचे, शाळेचे जे हितचिंतक पालक आहेत, विद्यार्थी आहेत, तर या सर्वांना मी शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या तिन्ही विभागाचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम क्वीन की ज्यांना आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाची राणी म्हणतो, की त्यामध्ये आपल्या विद्या मॅडम, तर या सर्वांनी मोलाचं असं सहकार्य केलं आणि आजचा कार्यक्रम भंतेजींच्या आशीर्वादाने यशस्वी झाला.
Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.